दत्तात्रय कचरे स्मारक समिती विंग तर्फे गणेशोत्सव व नवरात्र उत्सवात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व महिलांसाठी उपक्रम राबवणाऱ्या गणेशोत्सव व नवरात्र उत्सव मंडळाचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात समाजोपयोगी कार्यांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. मंडळांनी हळदी कुंकू समारंभ, दांडिया, मुलामुलींसाठी खेळ तसेच विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून समाजात एकोपा व सलोखा निर्माण केल्याचे गौरवोद्गार समितीचे संस्थापक अध्यक्ष व भाजप दिव्यांग आघाडी पश्चिम maharashtra अध्यक्ष अनिल कचरे यांनी काढले. यावेळी यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन अविनाश मोहिते यांच्या सौ अर्चना मोहिते, विंग ग्रामपंचायत सदस्या विजया कचरे तसेच स्वर्गीय दत्तात्रय कचरे स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष अनिल कचरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व मंडळांचा सन्मान करण्यात आला. या मंडळांना सन्मानपत्र, शाल व गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. या सत्कारामुळे विंग पंचक्रोशीतील गणेश नवरात्र उत्सव मंडळांना नवचैतन्य लाभले. सर्व मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी मनःपूर्वक आभार मानले.
नमस्कार. आज विंग येथे विविध कार्यक्रमाच्या आयोजनानं संपूर्ण विंग नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये दुर्गा उत्सव सोहळा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी संपन्न होत आहे. स्वर्गीय दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीनं याही वर्षी एक सामाजिक बांधिलकी जपत या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ कचरे यांनी या ठिकाणी सर्व मंडळांना सन्मानपत्र देऊन याही आमच्याही मंडळाला श्री सिद्धेश्वर गणेश व नवरात्र उत्सव मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी सन्मानपत्र देऊन या ठिकाणी गौरवण्यात आलं. त्यांचं या ठिकाणी मी दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीनं आपलं या ठिकाणी समितीचं मी मनापासून मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. धन्यवाद.